सर so, नमस्कार आता आता कुर्चडे आसा आनी सांगपाचो विषय म्हणजे जे रस्त्याचे खोदकाम जेन्ना सुरू झाले सिवरेजीचे टँक बांदपाक येयल्यो तसेच अंडरग्राउंड केबलिंग झाले आणि त्याच्या उपरांत जे पाईपलायनीचे काम हांगसर झाले आणि रस्ते फोडून जेन्ना परत तेजेर पॅच घालप झाले त्या हांगा खंय तरी इतले झेब्रा क्रॉसिंग असले हे नाच जा ना जेन्ना काम जेन्ना सुरू झाले त्याच्या उपरांत हे जेब्रा क्रॉसिंग जे आह हे परत एकदा मार्क करत असले हे केले ना आणि तुम्ही माझ्या फाटल्यान पळतात हांसर सुद्धा एक झेब्रा क्रॉसिंग असं आणि करून जे आम्ही जे ओल्ड म्युन्सिपल्टी असा थंच्या जे लोक सांचे जे बस वचपाक वाटेल्यान बसस्टँडार वसपास पावलो हंगा एक म्हटक प्रॉब्लेम असं जाता की गाडी सांचे वेळार गाड्यांची वाहतूक क्रॉस करपाक लोकांक खूप त्रास जातात आणि तुम्ही पहितात या ह्या जे तुम कदा या, या पौंग जालो, पौंग जालो सर्कल असा आता हा तुमक दाखता हे जो पंप झाला पंप झाला की हे सर्कल झाले मुखार गेलो स्टँड झालो ह्या याच एरियेक तीन कडे तीन सायडीच्यान झेब्रा क्रॉसिंग आले तसेच आम्ही जे वयतले त्यांना हांगा एक फस्ट मेळटालो उपरांत मुखार जी मन्सिपलिटी ओल्ड म्युसिपल्टी आसली थंय गेले की एक झेब्रा क्रॉसिंग आसतालो त्याच्या मुखार शेत फार्मास आसा ते सायडीन आसतालो रेल्वे स्टेशना कडेन आसतालो पण हे खरी आज पोहोचव गेल्या क्रॉसिंग हे खच सो मागता कन्सर्न ऑथोरिटीन हेजेर लक्ष घालून बेगिना बेगीन झेब्रा क्रॉसिंग जे आसा भीगन हे परत एकदा मार्क करचे कारण जातलो जावं पूण झेब्रा क्रॉसिंग ज्या ज्या मेन जाग्याचेर घालवाचे आसा त्या झेब्रा क्रॉसिंगची गरज असा जेणेकरून लोकांक क्रॉस करपाक त्रास जावचे ना आणि ज्यो गाडयो हो येता ते सुद्धा ते झेब्रा क्रॉसिंग असं म्हणजे गाडी स्लो करता आणि ज्यांना लोक क्रॉसिंग करता त्यांना गाडयो सुद्धा राहूक शकता त्या जाग्यावर आता ज्यांना झेब्रा क्रॉसिंगच ना गाडयांची जी स्पीड असता ती तशीच असता आणि ज्या लोकांक जो रस्तो क्रॉस त्या लोक तसेच उरता सो सांगपाचा विषय इतकंच की कन्सर्न ऑथॉरिटी जी आसा त्यांच्यानी बेगिना बेगीन लक्ष घालून या कडेन मार्केटान जे जे जाग्यार जेब्रा क्रॉसिंग असले हे एक परत एकदा मार्क करपाची गरज असा सो तुमी पळयता आवाज तुमचा आमचा आवनंदे सावंत देसा